आटपलं बाबा सकाळचं. जरा थोडासा पेपर बघूया काय कोण म्हणतंय ते.
घ्या लेकीचा फोन.
सकाळ सकाळच.
बोला. सकाळी सकाळी. जाऊ मीटिंगला.
हो, नक्की. हॅलो, काय ताईबाई, सकाळ लवकर झाली वाटतं आज. काय करताय?
काय करणार, दिवाळीच्या फराळाची तयारी.
अरे वा, इतक्या आधीपासून?
कळलं हं. अगं इथे सगळं महाग आणि प्लस चवीचीही काही खात्री नाही, म्हणून हा वीकेंड सत्कारणी लावायचं ठरवलंय तुमच्या कन्येने.
हम्म, छान छान, बरं वाटलं ऐकून.
बाकी तुझं चालू असेलच ना, अनारशासाठी तांदूळ भिजव, हे भाज ते भाज.
हम्म.
हे काय आमच्यासारखं उत्तर?
अगं जरा ह्या वर्षी तुमच्यासारखा वागायचा विचार करतेय. दोघांसाठी कुठे करत बसू सगळं.
मागवायचं म्हणतेय, पण घरच्या चवीचं, खात्रीचं, वेळेत कुठे मिळेल कळत नाहीये.
मा साहेब, ही तर भारी आयडिया आहे. आणि घरच्या चवीचे फराळाचे पदार्थ मी तुला ऑर्डर करून देते swadart.
झालं. आणि मग ते घ्यायला काय तुझ्या बाबांना पाठवू?
अजिबात नाही. ऑर्डर केलेला सगळा फराळ व्यवस्थित पॅक करून वेळेत अगदी घरपोच येईल, माझी गॅरंटी, म्हणजे अगदी swadhartचीच गॅरंटी. आणि बाबांच्या I S O स्टँडर्डची खात्री व्हावी म्हणून आत्ताच भाजणीची Chakali मी swadhartमधून ऑर्डर करते.
बरं, बाकी आणखीन काय काय मिळतं त्यांच्याकडे? म्हणजे बघ हा, आत्ता मी सगळं नाही सांगू शकत तुला, पण आपले अनारसे, बाबांच्या आवडीची कडबोळी, आजी चावू शकेल असा रव्याचा लाडू, अ, शंकरपाळे, बाकी सगळं चिवडा, शेव वगैरे आहे. हे मिळणार आहे का सगळं swadhartमध्ये?
आई चिल, सगळं मिळेल. तुम्हाला लिस्ट पाठव आणि मी सगळ्याची ऑर्डर देऊन टाकते.
बरं, तर मग ठरलं, ह्या वेळचा दिवाळीचा फराळ swadart जिंदाबाद.
डन.
नात्यात नेहमीच गंमत असते नवी, सोबत swadhartची साथ हवी.